मला असं वाटतंय की याच्या माईना बहिणीनं हेच काम केलंय बघा भावनं बहिणीनो, बरं का. कारण की दुसरं कामच नाही. याची माय बहीण गावात सगळ्या लोकांना तिची चिमणीच वाटत राहते, हाय की नाही. पहिले तुम्ही मी ही जी रेकॉर्डिंग केलंय ती रेकॉर्डिंग वाच ऐका तुम्ही. हा माणूस आहे ना पाच दिवसापासून मला वेगवेगळ्या वेगवेगळ्या कॉलनी मेसेज टाकायला लागला. मी त्याला ब्लॉक पण केलंय, तरी पण तो ब्लॉक केला की दुसऱ्या याच्यावर नंबर वर असे घाण घाण असलील बोलत आहे. हा काय बोलायचं भावना बहिण सांगा बरं तुम्ही. हा माणूस मेहनत करताय, हा जर हे असले जर काम धंदे करायचे असते आम्हाला हे फालतू चाळे, हा हे लॉजवर ते लॉजवर किंवा इथं जाय तिथं जाय, गोव्याला जाय पुण्याला जाय, असे जर कामं करायचे असते आम्हाला तर आम्ही असे घरी उन्हा तानामध्ये सांडगे नसते टाकले, मसाला नसता केला, अशी थोबड्याची आगाग होती मरणाची होय. एक किलो मसाला जर करायचा असला तर असं केलं नसतं ना आम्ही चुलीपाशी, आम्ही तेच काम केलं असतं. ते म्हणतात ना खाली सोडली सैल की मग काय दुनियाच भारी आहे की नाही. अशी गोष्ट आहे, तिथं मेहनत नाही लागत आहे. किती का ठोकून जा मग. मला असं वाटतं ह्या बदगेची आहे ना माय बहीण हेच काम करते बघा, म्हणून हे लोकाला विचारतोय का हे देशील का ते देशील का, याला लाज वाटती का होय याच्या तोंडाला. आता मग मग म्हणले असते मग तुम्ही म्हणता संगीत ताई काही बोलतात, माणसाला जेव्हा राग येतोय ना तेव्हा एवढं म्हणजे एवढं डोकं सटकत आहे. तुम्हाला माहिती आहे मा डोकं किती सटकत आहेत. हा हा माणूस मला पाच दिवसापासून परेशान करायला भावना बहिणीनं असलेला असलेलं बोलायला लागलाय. हा याच्यावाला मी आता तुम्ही बघताय तो काय बोललाय काय नाही, काय करायचं सांगा बरं तुम्ही, तुम्हीच सांगा आता. हे देशील का ते देशील का, तो रेट काय आहे. आणि शिव्या द्यायला तर तुम्ही काय म्हणताय लय शिव्या देती. याच्या माईचा किती रेट असन बरं, मला तर वाटतं याच्या माईनं नक्की याच्या त्याच्या खाली जाऊन सैन्याला फायदा केला असन. ही सडकी अवलाद चाली. हा असे यायला काही काम धाम नसते तर भाडं खाणारे लोक हे, माय बहिणीच्या भाडीवर जगणारे लोक हे, हाय की नाही. बसायचंय आपल्या एका साईडला कोपऱ्यात आणि टाकायचंय काही पण लिहायचंय, मेसेज लिहायचे वाईस. पण त्याची हिंमत किती बघा ना, त्याने वाईस मेसेज टाकला आणि हेच नाही तर भरपूर त्यांनी वाईस मेसेज टाकले, अजगळ इजगळ इजगळ टाकले. तर मी पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावाली म्हणजे ते हे सुद्धा दाखवले, रेकॉर्डिंग सुद्धा दाखवली.
पण आता कसं आहे माहिती आहे का, बार बार उठलं की सुटलं, उठलं की सुटते, पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन आपल्याला वाटतंय ना नको बाबा कशाला उगं घेणं देणं, ते यायला काम आहे तर तशिले रिकाम चोटला भिकार चोट लोकायला, दुसऱ्याला काम धाम नाहीत का? आमच्या मागं भरपूर कामं धाम राहतात, आम्हाला तेच उठलं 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 सुटलं पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन का हे का सांगा बरं भावना बहिण, उठल्या सुटल्या पळावं लागतंय, त्यांनी फोन केले की पळावं लागत आहे, मग काम धंदे सोडून सहीना. त्याच्यामुळं माणूस वाटतंय जाऊ दे बाय कुठं यायच्या बदग्याच्या सडक्याच्या नादी लागता. हा यायच्या माईवाल्या यायच्या माई बहिणी आहेत धंद्यावाल्या म्हणून हे लोकांना समजित की तसलं धंदा धंद्यावाले होय. हा तुमच्या माई बहिणी बघा की कुठं कुठं धंदा करतात, आणि तुमच्या माई बहिणी तू मग आता म्हणले असते मग अरे सडक्या हरामी तुझी माय का सगळ्या गावामध्ये पुचच वाटती का होय, ही किती का काय तुझी माय तुझे मला म्हणलं असते लाज वाटू दे ना जाशील तरी सडक्या हरामी. कोण आले काय परवा दिवशी आहे ना या माणसाने मला दोन वाजता कॉल केला भावना बहिणो, दोन वाजता कॉल केला आणि काय म्हणतोय माहिती आहे का, किती रेट आहे म्हणे तयावाला. मग मी त्याला शिव्या दिल्या, तिथं शिव्या दिल्या आणि त्याला ब्लॉक केलं तिथं. त्याने डबल दुसऱ्या म्हणजे डबल त्याने दुसऱ्या दिवशी कॉल केलाय, मला म्हणतोय की कुठं कुठं येतीस सांग. काय माणसं म्हणा, तिथं पण मी त्याला ब्लॉक केले. डबल त्याने तिसऱ्यांदा आयडी खोलली आणि आता बघा काय म्हणतोय हे का तुम्ही ऐकले नाही
तुमची भेटली का?
नाही रेकॉर्डिंग बघा. हे असे काहीतरी असे बिनडोक लोक असते तर की त्यांना आहे ना, मी तर म्हणते ह्यो घरी आहे ना त्याच्या माय बहिणीला सुद्धा सोडित नसन बाय, दे दुपारा माईवर चढत असन त्याच्यावाल्या आणि बहिणीवर. हे नीच बोड्याचा माणूस. मेहनती लोक आहोत आम्ही, आम्ही असले फालतू कामं करणारे लोक नाही तर समजलं काय. एक भेटायची तिथं अर्धी का भेटना, त्याच्यातच आम्ही खुश राहतो. त्या माय बहिणीसारखी नाही रे भाड खाणारा, याचं खाय त्याचं खाय, याच्या उरावर चढ त्याच्या उरावर, त्यासारखं नाहीये. तुही माय वाटती, तुही माय बहीण, तुही बहीण वाटी ती, त्याच्यामुळं तुला माहित आहे कशी वाटी त्या चिमणी. तर तू बघत असशील ना, चढत असतील जेव्हा त्याच्या उरावर लोक तर आहे की नाही, तेव्हा तू बघत असा एका कोपऱ्याला बघून, या त्या खिडकीत असं बघून. लाजा वाटू दे दर्शक तरी. हा काय बोला आणि काय नाही, माणसाला थोडी तरी अक्कल नाही बाई.
याच्या अशा बोलण्यावरूनच समजत आहे की हे कुठली अवलाद आहे तर. हा वड्या काढायची आमच्या गावाकडे म्हणजे अशा बाया अशा माणसाला म्हणजे वड्या खाड्याची अवलाद आहे म्हणते ते पांदी खोंदी मधली. याच्या मायला नक्की पांदी खोंदी मध्ये नाही तर ऊसामध्ये घोळशीला असं एखाद्याने, एखाद्याने नाही शंभर साठ चढले असते याच्या मायवर, तेव्हा तर ह्यो असा फायदा झालाय. तर असे काही भावना बहिण बघा, असे काही लोक असते तर मेहनत करा तिथं पण हे लोक काही ना काहीतरी बोलणार, व्हिडिओ करा तिथं पण काय ना काहीतरी बोलणार. म्हणजे यांना कुठं का व्हायना कुठं का व्हायना माणसाला नाव ठेवायचंय म्हणजे ठेवायचंय, ठेवायचंय म्हणजे ठेवायचंच यायला नाव. किती का पण मेहनत करा माणसाने, ते कामच केले असते इथं कशाला असतो आज. याची माय हिंडती वाटते बरंच हर्रामी चालेल. बरं चला, एवढा राग आलाय ना भावना बहिणी तुम्हाला काय सांगू, खरंच सांगायला की अरे यार हे जमान्यामध्ये किती नालायक लोक आहेत यार, खरंच सांगायले किती वाईट लोक आहेत, की त्यांची बुद्धी किती वाईट आहे. हा की असले दुसऱ्याच्या लेकी मातीला असे शब्द देते तर बरं ठीक आहे, एखादा घाण व्हिडिओ असता मायावाला किंवा समजा मी काही घाण काम केलं असतं तर त्याच्यावर तुम्ही बोलू शकला असता ना. मी मसाला एवढं मी मेहनतीनं मसाला सांडगे काही ना काहीतरी आपलं करायला लागले तर त्याच्यामध्ये पण बघा फोन लावू लावू मला त्रास देत भावना बहिणी, फोन लावू लावू, आणि ते पण एक कॉलवर नाही तर तीन तीन चार चार आयडिया येते हे खोलतात काय ते त्याच्यावाले का हे एका फोनवर जर त्याला ब्लॉक केलं ना तर दुसऱ्या फोनवरून कॉल करतात. काय करायचं रातच्या दोन वाजता आणि तीन वाजता कॉल करायला लागलेत उगाच घेण्या देण्याचे, काही पण बघायला लागलेत. आता याच्यावर मी पोलीस केस केलेली आहे, याचा फोटो दाखवला तिथं आणि ते हे पण काय रेकॉर्डिंग पण दाखवली पोलिसाला. बघू आता पुढं काय होतंय काय नाही तर. चला बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. भावना बहिणी एक एक कमेंट टाका नक्कीच. तर लव यू सगळ्यांना, बाय.